आणि बापूसाहेब बिसुगडे संग्राम ग्रामीण बिगर शेती पतसंस्था संग्राम उद्योग समूह यांच्या वतीने कुस्ती इथं जोडण्यात येणार आहे. त्याचबरोबर लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर माध्यमिक विद्यालय आणि लक्ष्मणराव किर्लोस्कर ज्युनियर आणि सिनियर कॉलेज यांच्या वतीने कुस्ती जोडण्यात येणार आहे.
किरण शिसाळनं घोटना पकड घेण्याचा प्रयत्न चालू ठेवलेला आहे.
त्याचबरोबर पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालय यांच्या वतीने एक कुस्ती जोडण्यात येणार आहे.
थोडं फिरतरा.
मानावरती घुटना ठेवलेला आहे शिसाळनं. पुढची कारवाई पाहिजे किरण, आता पुढची कारवाई पाहिजे आणि घुटना.
हो.
हो, नारायण शिसाळ यांचा चिरंजीव पलूसचा किरण शिसाळ विजय झाला.
किरण शिसाळ.
घुटनावरती लिहूया पत्रकार मित्र.
अहो,
अमित फडके यांच्या वतीनं 500 रुपये बक्षीस आलेला आहे किरण शिसाळला.
धन्यवाद.
नारायण शिसाळ यांचे चिरंजीव किरण शिसाळ.
नारायण शिसाळ जरा वरती जावा की. नारायण काका जरा वरती जावा की. पुत्र व्हावायचा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा.
हे घ्या कुस्ती.
हा आलेला नाही.
हळू नाही.
हा त्या शुभम.